मंत्री आणि आमदार बनण्यासाठी नाही तर संघाच्या विचारांना जिंकवण्यासाठी काम करा असं भाजपच्या नेत्यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं सल्ला दिलाय. लोकसभा पराभवाची कारणं शोधूनच विधानसभेची तयारी करा. फडणवीसांच्या उपस्थितीत समन्वय बैठकीमध्ये संघाच्या भाजप नेत्यांना या कानपिचक्या दिल्या गेल्या. Vidhansabha निवडणुकीमध्ये लोकांपुढे पक्षाची व्यापक स्वरूपात भूमिका मांडण्याचा सुद्धा सल्ला दिला गेलाय. तेव्हा आता या सगळ्या संघानं दिलेल्या सल्ल्याचा भाजप नेते कसा विचार करतायत, कसं अंमलात हे सगळं आणलं जात आहे हे पाहणं महत्त्वाचं असेल. या सगळ्या संदर्भात आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडून. ओम, सातत्यानं भाजपा आणि संघ यांच्यामध्ये काहीसे शाब्दिक चकमकी होत असताना आपण गेल्या काही दिवसात बघतोय आणि अशात भाजपनं या कान भाजपला या कानपिचक्या मिळणं संघाकडून कसं पाहता येईल याच्याकडे?
रिद्धी, खऱ्या अर्थानं काल Nagpur मध्ये एक बैठक पार पडली. समन्वयाची ही बैठक होती. या बैठकीत जसं तू सांगितलंस की संघाकडनं काही सूचना आणि निर्देश देण्यात आले आहेत, त्यासोबतच काही कानपिचक्या देखील घेण्यात आल्या आहेत. सातत्यानं लोकसभा निवडणुकीतला जो काही पराभव आहे त्याची कारणं असतील त्यावरून संघाकडनं भाजपला वारंवार सुनावलं जाते. या सगळ्या संदर्भात काल संघाच्या पदाधिकाऱ्यांनी भाजपच्या नेत्यांना काही सूचना दिलेल्या आहेत. मंत्री किंवा आमदार बनण्यासाठी प्रयत्न करू नका, पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करा, समाजामध्ये लोकांमध्ये अधिकाधिक पद्धतीनं अधिकाधिक आक्रमकपणे आपली भूमिका मांडा, जो नरेटिव्ह आहे तो खोडण्यासाठी तुमची स्वतःची भूमिका लोकांसमोर मांडा, अशा प्रकारच्या अनेक सूचना देण्यात आल्यात. खऱ्या अर्थानं समन्वयाची ही बैठक होत असते, दर तीन महिन्यांनी अशा प्रकारच्या बैठका होतात.
जी
मात्र कालची ही जी बैठक आहे ती Vidhansabha निवडणुकीच्या अनुषंगानं महत्त्वाची मानली जाते. अजित पवारांचा मुद्दा असतील किंवा इतर अनेक महत्त्वाचे विषय असतील यावर या बैठकांमध्ये सातत्याने चर्चा होत असल्याच्या बातम्या समोर येत आहेत. अजित पवारांकडून सातत्याने जी काही विधानं केली जात आहेत त्यामध्ये त्यांनी काल संघाच्या बाबतीत सुद्धा एक विधान केलं होतं की संघाच्या बाबतीत जी काही संघानं राष्ट्रवादीबाबत टिप्पणी केली आहे त्याबाबत भाजपनं आपली भूमिका मांडावी, याबद्दल मी काहीही बोलणार नाही.
हम्म हम्म जी
या सगळ्या गोष्टी, या सगळ्या घटना सातत्यानं घडत आहेत. त्यामुळे संघ आता या सगळ्या संदर्भात विधानसभेच्या अनुषंगानं भाजपला काय निर्देश देतोय आणि कशा प्रकारे भाजप आणि संघ सोबत मिळून काम करतायत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हम्म
रिद्धी.
निश्चित ओम, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.